करत होते 14 गावचे, या नेतृत्वाने कुठेतरी या भागाकडे दुर्लक्ष केल्यामुळे ते काम एक वर्ष रखडलेले आहे. कारण 13 गावामध्ये 2024 मध्येच रस्त्याची कामं झालेली होती, परंतु इथे अल्पसंख्याक प्लस आमचा आदिवासी समाज राहत असून जाणून बुजून मला असं वाटतं की कुठेतरी या भागाला दुर्लक्ष केलेलं आहे आणि या लोकांचा उपयोग फक्त मतांसाठी केलेला, मतासाठी प्रॉपर फॉलोअप घेतलेला आहे. अजितदादाच्या माध्यमातून आम्ही सार्वजनिक बांधकाम विभाग असो किंवा आपला कल्याणचे उपअभियंता साहेब असो, यांच्याकडे रेग्युलर फॉलोअप घेऊन आज आम्ही हा रस्त्याचं काम चालू केलं. महायुतीच्या सरकारला धन्यवाद देतो आणि आपले जे माजी मिनिस्टर आहेत रवींद्रजी चव्हाण साहेब, PWD खात्याचे, त्यांच्या माध्यमातून हा निधी उपलब्ध केला करून देण्यासाठी खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब असोत किंवा आता जे काम चालू करण्यासाठी आमदार राजेशजी मोरे साहेब यांनी जे प्रयत्न केले त्याबद्दल त्यांना मी सुद्धा आपल्या माध्यमातून धन्यवाद व्यक्त. आता हा भाग आहे आपला मेन रस्त्यापासून आतमध्ये जो पाडा आहे आपला राणीचा पाडा, या भागाचे आज काम चालू केलेलं आहे आणि त्या भागाचं एक काम आहे लोहारपाडा, या पाड्याला सुद्धा रस्ता मंजूर झालेला आहे आणि त्या भागाचे काम पण येत्या काही दिवसामध्ये होणार आहे आणि इंटरनली रस्त्यांचे काम पण महायुती सरकारमार्फत आम्ही करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि गंभीर प्रश्न आहे की पाण्याचा प्रश्न आहे, कारण केमिकल चा साठा जास्त झाल्यामुळे येथील बोरचं पाणी पण खराब झालेलं आहे. तर आमचे 14 गावचे जे पाणी कमिटीचे अध्यक्ष आहेत भरत शेठ भोईर साहेब, यांना सुद्धा आम्ही आपल्या माध्यमातून निवेदन देतो, समस्या आपण लवकरात लवकर सोडवावी, जेणेकरून आपल्या अल्पसंख्याक आणि आदिवासी लोकांना न्याय भेटेल आणि पिण्याचे पाणी लवकरात लवकर त्यांना उपलब्ध करून द्यावं अशी आम्ही त्यांना आमच्या पक्षाकडे मागणी केलेली आहे. आम्ही इच्छुक उमेदवारासाठी आम्ही अर्ज केलेला आहे आमच्या पक्षामार्फत आणि मला अपेक्षा आहे की आमचा पक्ष त्या बाबीकडे सकारात्मक दृष्टीने बघणार आणि येत्या निवडणुकीमध्ये आम्हाला संधी देणार अशी आम्ही आमच्या पक्षाकडनं अपेक्षा व्यक्त करतो.
मागणी झालेली आहे का आम्हाला पाणी सोय करा, रस्त्यात सोय करा, परत जातीचं दाखलं द्या, या त्या सगळी आमची सोय करा, आम्ही तुम्हाला वोटिंग करतो.
ऐसा है कि जब बरसात आती है तो आधा आधा पैर पानी हो जाता है और सब गड्ढे और पूरी गलियां का यही है कि गवर्नमेंट से कि हमारा जो प्रॉब्लम है इसको हल करो और यहाँ पानी की भी जो पीने की जो हालात खराब है वो पाणी को भी इधर पे लाया जाए.
दर्शक बांधवांनो, आपलं पुन्हा एकदा सिद्धेश्वर वार्ता न्यूज मध्ये स्वागत आहे. आता आपण 14 गावामधील ठाकूरपाडा येथील राणीचा पाडा या ठिकाणी आपण आहोत. या ठिकाणी आदिवासी बहुल समाज या ठिकाणी राहतोय, वास्तव्य करतोय. गेली अनेक वर्षापासून यांना पाण्याची जटिल समस्या निर्माण झालेली आहे. त्या अनुषंगाने आपण इथं आलेलो आहोत आणि त्या माध्यमातून यांना पाणी मिळतंय का आणि 14 गावात ते पाणी मिळतं, तुम्हाला पाणी मिळतंय का, कसं बघताय?
नाही, नाही मिळत.
बरं, कधीपासून पाणी मिळत नाही?
कधीपासून लय वर्ष झाली आम्हाला पाण्याची सोय नाही.
पिण्याचं पाणी भेटत नाही?
हा, नाही, आम्ही विकत पितो बिसलरी आणून.
अच्छा.
हा.
बरं, पाणी पुरवठा जे अध्यक्ष आहेत त्यांच्याकडे काय तुमची मागणी असणार आहे?
त्यांच्याकडे आमची मागणी झालेली आहे का आम्हाला पाण्याची सोय करा, रस्त्यात सोय करा, परत जातीचं दाखलं द्या, या त्या सगळी आमची सोय करा, आम्ही तुम्हाला वोटिंग करतो.
हा हा
मग ते करतात, पण थोडी थोडी सोय करतात, एकदम अशी आमच्याकडे लक्ष घेत नाही. हा, बारीक बारीक कामं करतात, मोठी कामं तशीच पडल्यात.
इथं संबंधित 14 गावाचे, म्हणजे 14 गाव असेल किंवा मग बाकी कल्याण डोंबिवलीचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उपाध्यक्ष जीवन वालीकर आहेत, यांच्याकडे आपली काय मागणी असणार आहे?
हा हा पाण्याची.
बरं, इथे जीवन शेठच्या माध्यमातून कसं काय तुम्ही नियोजन करणार आहात?
आता कसं करणार, आता ते पाण्याची सोय करणार आहेत, आम्ही सांगणार आहेत. बाकीचं काय जातीचं दाखलं, काय काम आदिवासीची बारीक बारीक राहिलेली हे सोय करा. हा, दुसरं काय नाही.
ओके. आपल्यासोबत रिजवान भाई आहेत. रिजवान भाई, कसं बघताय, रस्ते समस्या हा खूप जटिल बनली होती.
अभी पहले, अभी मेरे को आके इधर कम से कम 5 साल हो गया. 5 साल से पहले से इधर पे ऐसा है कि बहुत प्रॉब्लम है. हम लोग जब आए थे तो यहाँ पूरा कीचड़ और काचड़ी, यानी बहुत गंदा माहौल था और कुछ गंदे लोग भी यहाँ पे बहुत मौजूद थे. मगर जब से अपने जीवन दादा जो आए हैं, हम लोग ने उनका ऑफिस वगैरह इधर पे डाला था, उसके बाद में यहाँ की जो जो थोड़ी थोड़ी समस्याओं को हम लोग ने बहुत हल किया है, समझे? पहले रोड कैसा था, उसको एक रफलिंग चालू किया था कि वो जो कीचड़ काचड़ी थी वो मिट गई थी, वो 2 साल पहले की बात है. अब उसके बावजूद में फिर हम लोगों ने एप्लीकेशन वगैरह या ये सब दुनियादारी जो की, उसके बाद से आज जो चीज देखने को मिल रही है ठाकुरपाड़ा में कि रोड वोड का सब कल्याण अच्छा हो रहा है और बहुत सी समस्या को हम लोग दूर कर रहे हैं. जैसा पानी का भी प्रॉब्लम था, सड़क का भी प्रॉब्लम था और कुछ जो पहले के रास्ते थे वो सब ब्लॉक कर दिए गए थे, समझ गए? चलो, वो तो एक अपनी जगह पे उनकी जो प्रॉपर्टी थी उन लोगों ने अपने आप हद में ले लिया, मगर अभी जो ये हमारे दो तीन रास्ते हैं उनके लिए हम लोग चाहते हैं कि ये रास्ते अच्छे हो जाएं और हम लोगों के बच्चे जो पढ़ने लिखने जाते हैं उनको कोई प्रॉब्लम ना आए, क्योंकि यहाँ पे ऐसा है कि जब बरसात आती है तो आधा आधा पैर पानी हो जाता है और सब गड्ढे और पूरी गलियां भर जाती है.
अभी वो स्थिति नहीं रहेगी.
हाँ, तो ये हम लोग का यही है कि गवर्नमेंट से कि हमारा जो प्रॉब्लम है इसको हल करो और यहाँ पानी की भी जो पीने की जो हालात खराब है वो पानी को भी इधर पे लाया जाए, ठीक है?
इनका एक ही कहना है कि यहाँ जीवन भाई आ गए और हमारा जीवनमान ऊंचावन हो गया और वही आगे के काम करेंगे, ऐसा उनका कहना है. आपल्या समवेत कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या आणि कल्याण डोंबिवली शहराचे उपाध्यक्ष सन्माननीय राष्ट्रवादी काँग्रेसचे सन्माननीय जीवन शेठ वालीकर आहेत. वालीकर सर, आपलं सिद्धेश्वर वार्ता न्यूज मध्ये स्वागत आहे. कसं बघताय, रस्त्यासाठी खूप संघर्ष केलात, पाठपुरावा केलात, PWD असेल किंवा परिमंडळ म्हणजे परिक्रमांक 4 असेल, या शाखा अभियंता म्हणजे अधीक्षक अभियंत्याला पत्रव्यवहार करणं, त्याचा पाठपुरावा करणं आणि ते स्वप्न तुम्ही जे उराशी बाळगले होते ते साकार होतंय का? आणि इथल्या जे आता सांगितलं रिजवान भाईनं की पाणी पावसाळ्यामध्ये ह्या गावात इकडं ठाकूरपाडा येण्यासाठी सोय नव्हती, गैरसोय होती, पूर्ण चिखलात पाय जात होते, पण आता ते चिखलात पाय जाणार नाहीत, ते आता सिमेंट कॉन्क्रीट रस्त्यावर असणार आहेत. कसं बघताय?
आपल्या माध्यमातून मी सर्वांना सांगू इच्छितो की गेल्या 4 वर्षापासून आम्ही या भागामध्ये काम करत आहोत आणि या भागाचे आम्ही नेतृत्व करत आहोत. परंतु आमच्या 14 गावामध्ये ठाकूरपाडा एक असा गाव आहे की सर्वात मागासलेला गाव आहे. या अगोदरचे जे नेतृत्व होते त्यांनी दुर्लक्षपणा केल्यामुळे आज ठाकूरपाड्याची अवस्था झालेली आहे. आम्ही गेल्या 4 वर्षापासून या क्षेत्रामध्ये काम करत आहोत. आमच्या पद्धतीने ज्या ज्या समस्या आहेत ते सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. या रोडसाठी जो निधी होता हा 15 कोटीचा निधी 2024 मध्येच मंजूर झालेला होता. परंतु आपले जे नेतृत्व आहे, या अगोदर जे नेतृत्व करत होते 14 गावचे, या नेतृत्वाने कुठेतरी या भागाकडे दुर्लक्ष केल्यामुळे हे काम एक वर्ष रखडलेले आहे. कारण 13 गावामध्ये 2024 मध्येच रस्त्याची कामं झालेली होती. परंतु इथे अल्पसंख्याक प्लस आमचा आदिवासी समाज राहत असून जाणून बुजून मला असं वाटतं की कुठेतरी या भागाला दुर्लक्ष केलेलं आहे आणि या लोकांचा उपयोग फक्त मतांसाठी केलेला मला दिसून येतो. आम्ही या भागासाठी प्रॉपर फॉलोअप घेतलेला आहे. अजितदादाच्या माध्यमातून आम्ही सार्वजनिक बांधकाम विभाग असो किंवा आपला कल्याणचे उपअभियंता साहेब असो, यांच्याकडे रेग्युलर फॉलोअप घेऊन आज आम्ही हा रस्त्याचं काम चालू केलेलं आहे. त्यासाठी मी महायुतीच्या सरकारला धन्यवाद देतो आणि आपले जे माजी मिनिस्टर आहेत रवींद्रजी चव्हाण साहेब, PWD खात्याचे, त्यांच्या माध्यमातून हा निधी उपलब्ध केला. तो निधी उपलब्ध करून देण्यासाठी खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब असोत किंवा आता जे काम चालू करण्यासाठी आमदार राजेशजी मोरे साहेब यांनी जे प्रयत्न केले त्याबद्दल त्यांना मी सुद्धा आपल्या माध्यमातून धन्यवाद व्यक्त करतो. आता हा भाग आहे आपला मेन रस्त्यापासून आतमध्ये जो पाडा आहे आपला राणीचा पाडा, या भागाचे आज काम चालू केलेलं आहे आणि त्या भागाचं एक काम आहे लोहारपाडा, या पाड्याला सुद्धा रस्ता मंजूर झालेला आहे आणि त्या भागाचे काम पण येत्या काही दिवसामध्ये होणार आहे. आणि इंटरनली रस्त्यांचे काम पण महायुती सरकारमार्फत आम्ही करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि या भागातला सर्वात गंभीर प्रश्न आहे की पाण्याचा प्रश्न आहे, कारण केमिकल चा साठा जास्त झाल्यामुळे येथील बोरचं पाणी पण खराब झालेलं आहे. तर आमचे 14 गावचे जे पाणी कमिटीचे अध्यक्ष आहेत भरत शेठ भोईर साहेब, यांना सुद्धा आम्ही आपल्या माध्यमातून निवेदन करतो की या भागातली समस्या आपण लवकरात लवकर सोडवावी, जेणेकरून आपल्या अल्पसंख्याक आणि आदिवासी लोकांना न्याय भेटेल आणि पिण्याचे पाणी लवकरात लवकर त्यांना उपलब्ध करून द्यावं अशी आम्ही त्यांना विनंती करतो आपल्या माध्यमातून.
साहेब, ह्या तळागाळात लोकांना नागरिक सुविधा मिळावी म्हणून तुम्ही आटोकाट प्रयत्न करताय, परंतु आता आगामी निवडणुकीमध्ये येणारा जो म्हणजे रणधुमाळी आहे, त्यामध्ये निवडणुकीमध्ये आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये आपला विचार केला जाईल का आणि आपण इच्छुक आहात का, कसं बघताय याकडे?
नाही, आम्ही आमच्या पक्षाकडे मागणी केलेली आहे. आम्ही इच्छुक उमेदवारासाठी आम्ही अर्ज केलेला आहे आमच्या पक्षामार्फत आणि मला अपेक्षा आहे की आमचा पक्ष त्या बाबीकडे सकारात्मक दृष्टीने बघणार आणि येत्या निवडणुकीमध्ये आम्हाला संधी देणार अशी आम्ही आमच्या पक्षाकडनं अपेक्षा व्यक्त करतो. बाकी कार्यकर्त्यांची इच्छा.
हे होते जीवन वालीकर. यांनी आता सांगितलं की नागरी सुविधेमध्ये ह्यांचा पुढाकार असतो, लोकांना नागरी सुविधा मिळाव्यात. परंतु आता येणाऱ्या आगामी निवडणुकीमध्ये ते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून ह्या प्रभाग क्रमांक 14 मध्ये इच्छुक आहेत. परंतु सन्माननीय माजी आमदार आप्पा शिंदे असतील, यांनी जी मागणी केली त्या मागणीला हे ते यश देतात का आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये सन्माननीय जीवनशेठ वालीकर हे एबी फॉर्म यांना मिळतो का, हे पाहणं तितकंच महत्वाचं ठरू शकणार आहे. दर्शक बांधवांनो, आपल्या ह्या बातमीचं वार्तांकन आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. पाहत राहा फक्त सिद्धेश्वर वार्ता न्यूज आपल्या युट्यूब चॅनलवर.